जवळ बी जास्त मन गाडी ते दुया जासन तसंच दिसस. कोणतीच गलीमा मला बदलाव दिसत नाही. आणि तुम्ही दुयामा राहायचं, तुमले दिसत नाही का ताई? आता काय होई राहणार आता?
बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
दंडवत प्रणाम. निष्ठावंत शिवसैनिक आमचे उमेदवार पूर्ण धुळ्यात उभे आहेत. अर्जुन गजमल चौधरी, बाबूलाल गजमल चौधरी, यादव गजमल चौधरी, मगन गजमल चौधरी, याच गल्लीमा मनी मायाना मम्मा रे. या दुयामा मी 15-15 दिन राहिले, तवय पाहिन तर आते पाहिन, जवळ बी जास्त मन गाडी ते दुया जासन तसंच दिसस. कोणतीच गलीमा मला बदलाव दिसत नाही. आणि तुम्ही दुयामा राहायचं, तुमले दिसत नाही का ताई? आता काय होई राहणार आता? का दादा? तुमले बी विचारानो मी, तुमले बी. ताईसले विचारानो, तुमले बी विचारानो. कोणले माहित नाही का? एकाच घरमा आम्ही 18 लोक क्वारंटाईन आमनाकडे देख नाही. मी म्हणता उना तर म्हणा, नाही तर भगवान ना कर, तू जनतानी सेवा ले, तुला दाडे ना तर तू जनतानी सेवा कर. असा निष्ठावंत शिवसैनिक ना.
7 वर्षात धुळेकरांना काय आम्ही दिलं हे सांगण्याऐवजी विरोधकांनी काय केलं हे विचारण्याच्या सभा भाजपतर्फे होत आहे. नगरसेवक म्हणजे प्रश्न टाळणारा नाही, तर सगळे प्रश्न स्वतःचे समजावून सोडवणारा. ही निवडणूक बिनविरोधच करून धुळेकरांना मतदानाचा अधिकारच ठेवायचा नाही, अशा पद्धतीचं ज्यांचा विचार होता, तो विचार गाडून उधळून आज सर्वसामान्य उमेदवारांनी लढा देण्यासाठी स्वतः पुढे आलेले आहेत. अपेक्षा न ठेवता धुळेकरांसाठी कायम तत्पर असतो तो शिवसैनिक. आम्ही शिवसैनिक काय करत असतो? शिवसेनेच्या शाखेंवर काय काम करतो आम्ही? शिवसेनेच्या शाखेंमधून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आम्ही पहिले तर त्यांचा विषय समजून घेतो. तो जर सुटणारा असेल तर लगेच सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्याला वेळ लागणार असेल तर त्यांच्यासोबत जाऊन त्या संबंधित कार्यालयात जाऊन सांगतो की हे आमच्या शाखेवर आलेले आहेत, तुम्हाला 2 दिवस घ्या, 8 दिवस घ्या, पण यांचं 8 दिवसानंतर काम झालं पाहिजे आणि ते आमच्या शाखेवर पुन्हा आले नाही पाहिजे.
क्रमांक 11 नंबरच्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की आपला जो पॅनल उभा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ह्याच्यातनं मी, मिलिंद चौधरी, अर्चनाताई गोरे, हर्षल भाऊ पारखे. तुम्ही जर कधी आम्हाला निवडून दिलं तर आता माझ्याबरोबर फिरणाऱ्यांना दम देत होते, पण आता विषय असा आहे की जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही आमच्या पद्धतीने तिथं नगरपालिकेत काम करू शकतो. आता आमची पद्धत वेगळी राहणार आहे, त्यांची वेगळी. तर त्याच्याकरता आमच्या पॅनलला निवडून द्या, हीच सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.